वापरले जातात ते मसाल्यांचाही वापर कमी करावा, जेणेकरून शरीरामध्ये पित्ताची वृद्धी होणार नाही. वाढलेलं पित्त शरीरातून बाहेर पडण्यासाठी आपण या ऋतूमध्ये येणारा आवळा हे जे फळ आहे ते रोज एक या प्रमाणामध्ये सेवन करू शकता. आपण आवळ्याचा ज्यूस बनवून घेऊ शकतो किंवा मोरावळा तयार करून तो सेवन करू शकतो. रोज एक आवळा सकाळी उपाशी पोटी आपण जर खाल्ला तर आपल्याला पित्ताची व्याधी ही शक्यतो होणारच नाही. दुपारच्या वेळी बारा ते दोन या काळामध्ये पित्त दोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला असतो. या काळामध्ये गुलकंद एक चमचा सेवन केला तर पित्ताचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला जर फळं खायची असतील तर जी फळं आंबट आहेत शक्यतो ती टाळावी. फळांमध्ये आपण गोड मोसंबी खाऊ शकतो. त्याचबरोबर डाळिंब हे फळ रोज दुपारी आपल्या आहारामध्ये जरूर ठेवावं, त्यामुळे पित्ताचं शमन होतं. पित्त वाढल्यामुळे होणारा दाह हा कमी होतो. त्यामुळे रोज एक डाळिंब दुपारच्या वेळी आपल्या आहारामध्ये समाविष्ट करावं. इतर फळे ही शक्यतो टाळावी. या ऑक्टोबर महिन्यामध्ये या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीनुसार आपण पित्ताचे व्याधी हे दूर ठेवू शकतो. अजून जर कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की जरूर सांगा. धन्यवाद.